तर पाहताय मित्रांनो, या ज्या हरियाणाच्या ज्या भाकड म्हशी असतात त्या यायला चालू झाल्या आहेत आपल्या हिरापूर बाजारामध्ये. पाहताय पूर्ण अं, भाकड म्हशीचा लॉट जे आहे ते आलेला आहे. आणि आता इथून पुढे ते आता हळूहळू मार्केट बघून म्हशी कमी जास्त वाढवीत येत ते. इथून पुढे आता त्यांचं जर विक्री इकडे चांगली व्हायला लागली तर मग ते जास्त प्रमाणात अं, माल घेऊन यायला चालू करतात. आपण पुढच्या हप्त्यामध्ये त्यांच्यासोबत व्यवस्थित चर्चा करू किमतीची वगैरे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता व खरेदी करू शकता. कोणावली म्हैस कोणावली? काय सांगितले? एक पासष्ट. व्यापारी शेतकरी? नाही नाही नाही, तुम्ही व्यापारी आहेत, शेतकरी? शेतकरी घरीच सांभाळले.
घरी सांभाळेल.
बर.
भाकड घेतली होती पाच महिन्याची, जवळ आणली बाजारात.
हा, जवळ आली समजा. दुधाचं काय सांगता येईल?
पंधरा.
पंधरा पिळलेली. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी बेचाळीस सत्तावीस.
डबल सांगा, ऐकून नाही आला.
अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी बेचाळीस सत्तावीस.
हा, कोणत्या गावचे आहेत शेतकरी? हा, वडी गुजरी, अंबड तालुक्याची.
वडी गोदरी.
काय म्हशीचा व्हिडिओ बघायलो घ्यायलो. कोणावाल्या त्या म्हशी?
आपल्या
सांगा ना मग किंमत. तुझ्या अलीकडची सांगा आधी.
किंमत का?
हा, किंमत आणि हेच सांगायचं.
पासष्ट हजार. पासष्ट.
पासष्ट. बर, पलीकडची?
साठ हजार.
साठ. त्याच्या पलीकडची?
पंचावन्न.
पंचावन्न. सांगा नंबर, मोबाईल नंबर सांगा ना.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न अठ्ठावन्न त्र्याण्णव.
हा हा, बर.
ए, कुणावाले म्हशी आहेत भैया? ए, म्हशी कुणाच्या आहेत भैया?
छत्तीस अठ्ठ्याण्णव
म्हशी कुणावाल्या आहेत? दावण कुणाची? अरे दावण कुणाची म्हणलं रे म्हशीची. काय किंमत सांगितली याची? कोण आहे? बाहेर गेले.